मित्र हो, हे इकडे आलेलो आहे. 2025चा एप्रिल महिना आहे हा. इथे इंग्लंडमध्ये कंब्रिया नावाचा रिजन आहे आणि इथे एक बघा किती इंटरेस्टिंग हे दुकान आहे. चारकोल म्हणजे वेगवेगळ्या गोष्टींसाठी लागणारा कोळसा हे लोक तयार करतात आणि इथे विक्रीला ठेवतात. हा त्यांचा एरिया आहे, कंब्रिया लँकाशायर हा रिजन आहे हा. आणि इथे ते त्यांची ती कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे, त्याच्यामार्फत हा सामान इथे विक्रीला आहे बघा. या दुकानामध्ये 10 पाऊंडाला एक बॅग. तुम्ही ते जे पैसे आहेत ते ह्या बँकेच्या अकाउंटमध्ये टाकायचे आणि इथनं बॅग उचलून घेऊन जायची आता, आणि त्याच्यात विषय लिहायचा. आता काही लोकांनी इथे बॅग नेऊन 10 पाऊंड लावून दिलेले आहेत बघा. म्हणजे ते पैसे इथे देऊन पे करून गेलेले आहेत आणि बॅग घेऊन गेलेले आहेत. तर ही कोऑपरेटिव्ह हे जे आहे, यांचा जो व्यवसाय आहे ते इथे त्यांचे इतर प्रॉडक्ट्स आहेत. त्या प्रॉडक्ट्सचा म्हणजे तुम्हाला काही अजून लागत असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता त्यांना ईमेल, फोन करून, आणि ते तुम्हाला ते पुरवतील. लोकल हे जंगलातले प्रॉडक्ट्स, बगीच्यातले तुम्ही बघू शकता. तिथे लाकडं आहेत. ते जी आता महिला गेली तिने इथून, तिला मी सांगितलं की तुझे 10 पाऊंड आहेत म्हटलं इथे जमा झालेले, ते घेऊन गेली. तर हे जंगलातले प्रॉडक्ट्स, बगीच्यात लागणारे प्रॉडक्ट, अशा प्रकारच्या गोष्टी ते इथे विकतात आणि ते अशा पद्धतीने ते विकलं जातं. एक छोटंसं आउटलेट आहे हे त्यांनी ठेवलेलं लोकांना माहिती करण्यासाठी. तर किती भारी कन्सेप्ट आहे बघा हा. आपल्याकडे मंदिरांमध्ये चपलांनासुद्धा सुरक्षित ठेवावं लागतं. मंदिराच्या तिजोऱ्या आहेत त्याच्यामध्ये पुजारी लुटतात, बाहेर चपला चोरणारे लोक असतात भाविकांच्या, ते लुटतात, ट्रस्टी लुटतात, व्यवसायामध्ये लुटतात, कुठे कुठे काय काय होतं. आणि इथे बघा हे लोक कशा प्रकारचं जीवन जगतायत इथे जंगलामध्ये. आता रात्रीच्या जवळजवळ 9 वाजलेले आहेत, 8:30-9 झालेले आहेत. आणि इथे हा असं सामान असतो आणि लोक पैसे देऊन जातात, पैसे बँकेत पे करतात आणि सामान घेऊन जातात. असा प्रामाणिकपणा, असा प्रामाणिक समाज निर्मिती करणं हे किती मोठं काम आहे बघा. हे महत्त्वाचं आहे. ही नैतिकता आली पाहिजे. आणि या देशांमधले बहुतांश लोक हे देवाला न मानणारे असे नास्तिक लोक आहेत आणि यांच्याकडे हा असा नैतिक समाज आहे, प्रामाणिक समाज आहे. यांना कुठला जात, धर्म, पंथ, मंदिरी, मशिदी, चर्च या भानगडीमध्ये पडत नाहीत ते. शाळा, दवाखाने, सुविधा, बेसिक सुविधा याच्यासाठी हे लोक काम करतात आणि म्हणून यांच्याकडे अशा प्रकारचं प्रामाणिकपणा आहे, सुरक्षा आहे.
आता इथून अशी एखादी मुलगी रात्रीची चालत गेली एकटी तरी तिला कोणाची भीती नसते तिला. एकटी एखाद्या जंगलात तिने इकडे टेंट लावला आपला तंबू आणि कॅम्पिंग केलं तरी तिला कोणाची भीती नसते आणि ते ॲक्च्युली करतात. असं आपल्याकडे यायला पाहिजे मित्रांनो, मनापासून वाटतं. बघा बघा तुम्ही विचार करा, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये लिहा. मी कमेंट वाचायचा प्रयत्न करेन सगळ्या. Take care, bye bye.